नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या एक्झाम पॅटर्नवर आधारित I am P असे प्रश्न घेणार आहोत. हे प्रश्न तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे आणि हे सिलेबस बेस जे काही प्रश्न दिलेले आहे ते सर्व सिलेबस बेस प्रश्न आहे. ठीक आहे, तर यामध्ये पहिला प्रश्न बघा, स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे, मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतात. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, I am P प्रश्न आहे, हा भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे आणि जो पण कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास करत असते, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असते, त्यांना हा प्रश्नाचं उत्तर हमखास माहीत असते. ठीक आहे, एवढा कठीण प्रश्न नाही आहे, परंतु हा प्रश्न खूप I am P आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी रिकामी जागा इथे अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला नव्हता. पहा, नव्हता म्हटलेला आहे, प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचा. इथे काय म्हटलं आहे, खालीलपैकी रिकामी जागा इथे अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला नव्हता. तर याचं योग्य आन्सर आहे मद्रास. मद्रासमध्ये अठराशे सत्तावन्नचा उठाव झालेला नव्हता, परंतु अलाहाबाद, दिल्ली आणि रामनगर येथे अठराशे सत्तावन्नला उठाव झालेला होता. लोकांनी इंग्रजांच्या विरुद्ध उठाव केलेला होता मित्रांनो. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा, कुठे झाला नव्हता, मद्रास इथे झालेला नव्हता. पुढचा प्रश्न बघूया, गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना कोणी केली? गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना कोणी केली? तर याचं योग्य आन्सर आहे तुकडोजी महाराज. तुकडोजी महाराज यांनी गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना केलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, मोझरी, मोझरीला यांचं स्थान आहे मित्रांनो, आश्रम आहे. पुढचा प्रश्न बघा, बाजीराव पेशवे दुसरा यांचे दत्तकपुत्राचे नाव काय? बाजीराव पेशवे दुसरा यांच्या दत्तकपुत्राचे नाव काय? तर नानासाहेब पेशवे हे त्यांच्या दत्तकपुत्राचं नाव आहे मित्रांनो. ठीक आहे, प्रश्न बघा काय आहे, सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना कुठे केली? काय आहे, सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद आझाद हिंद सरकारची स्थापना कुठे केली? तर सिंगापूरला आझाद हिंद सरकारची स्थापना केली होती. ठीक आहे, लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघूया, अक्कलकोटच्या युवराजांना शिकवण्यासाठी सरकारने कोणाची नेमणूक केली होती? अक्कलकोटचे जे युवराज होते त्यांना शिकवण्यासाठी सरकारने कोणाची नेमणूक केली होती? जांभेकर, बाळशास्त्री जांभेकर यांची नेमणूक केली होती मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, सन एकोणीसशे चाळीसमध्ये रामगड येथे भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात कोणता ठराव पास करण्यात आला? सन एकोणीसशे चाळीसमध्ये जे रामगड येथे भरलेले राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन होतं तिथे कुठला ठराव पास करण्यात आले आलेला होता? तर वैयक्तिक सत्याग्रह चळवळ सुरू करणे हा ठराव पास करण्यात आलेला होता मित्रांनो. ठीक आहे, I am P प्रश्न आहे. तर तुम्हाला असं विचारलं गेलं की वैयक्तिक सत्याग्रह चळवळ सुरू करण्याचा ठराव कोणत्या अधिवेशनामध्ये ठराव पास करण्यात आला होता असं विचारलं गेलं तर साल तुम्हाला लक्षात आलं पाहिजे एकोणीसशे चाळीसला, एकोणीसशे चाळीसला आणि रामगड येथे, एवढं लक्षात असलं पाहिजे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, Great medical college, great medical college केव्हा सुरू करण्यात आले? काय म्हटलं आहे? ग्रेट मेडिकल कॉलेज केव्हा सुरू करण्यात आले? तर याचं योग्य आन्सर आहे अठराशे पंचेचाळीसला ग्रेट मेडिकल कॉलेज सुरू करण्यात आलेले होतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. आता हा प्रश्न बघा काय आहे, भारतीय संविधानातील प्रौढ मतदारांच्या अधिकारांनुसार प्रत्येक भारतीय नागरिकास वयाच्या रिकामी जागा मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. तर यामध्ये काय आहे, योग्य आन्सर आहे अठरा. अठरा वर्षाचा वर झालं तर आपल्याला मतदान करता येतं. सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. रिकामी जागाची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावरून पदावर राहू शकतो. रिकामी जागाची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतो. तर याचं योग्य आन्सर आहे राष्ट्रपती. राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत राज्यपाल त्याच्या पदावर राहू शकतो, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. राष्ट्रपतीकडून लोकसभेमध्ये रिकामी जागा अँग्लो इंडियन सदस्य नेमले जातात. बघा हा खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे बरं, इथे कन्फ्यूज व्हायचं नाही. राष्ट्रपतीकडून राष्ट्रपतीकडून लोकसभेमध्ये, लोकसभेच्या सभागृहामध्ये दोन अँग्लो इंडियनची नेमणूक करण्यात येते. ठीक आहे, दोन. ओके, लक्षात ठेवा, खूप I am P प्रश्न आहे, यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. दोनच अँग्लो इंडियनला लोकसभेमध्ये निवड केल्या जातं, ते पण राष्ट्रपतीच्याकडून केल्या जातं. पुढची प्रश्न पुढ पुढचा प्रश्न बघा. भारतात सर्वोच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्तीसह किती न्यायमूर्ती आहेत? भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये, भारताचे सर्वोच्च न्यायालय आहे त्यामध्ये मुख्य न्यायमूर्तीसह किती न्यायमूर्ती आहे? तर थर्टी वन, एकतीस न्यायमूर्ती असतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. संसदेच्या कायमस्वरूपी कोण, संसदेचे कायमस्वरूपी कोणते? तर याचं योग्य आन्सर आहे संसदेचं कायमस्वरूपी कोणतं, तर याचं योग्य आन्सर आहे राज्यसभा हे कायमस्वरूपी आहे, राज्यसभा. ठीक आहे, राज्यसभा हे कायमस्वरूपी असतं. याच्यामधले जे सदस्य आहे ते आळीपाळीने निवृत्ती होतात, एका वेळेस सर्वच्या सर्व सभागृह हे बरखास्त होत नाही. म्हणून संसदेचे कायमस्वरूपी कोणते, तर याचं योग्य आन्सर आहे राज्यसभा. ठीक आहे, काय म्हटलं आहे? लोकस लोकसभा व राज्यसभा यांच्या सदस्य नसतानाही, यांची सदस्य नसतानाही कोणती व्यक्ती या सभागृहात उपस्थित राहू शकते असं विचारलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे अटर्नी जनरल व मंत्री. अटर्नी जनरल आणि मंत्री यामध्ये उपस्थित राहू शकते. पुढचा प्रश्न बघूया. पैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशात विधानसभा स्थापन करण्यात आली आहे? खालीलपैकी कोणतं असं केंद्रशासित प्रदेश आहे जिथे विधानसभा स्थापन करण्यात आलेली आहे? तर पँडोचेरी, पँडोचेरी जी आहे तिथे विधानसभा स्थापित करण्यात आलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया.
कोणत्या राज्यातील विधानसभेतील सभासदांची संख्या सर्वात जास्त आहे? कोणत्या राज्यातील विधानसभेच्या सब सभेतील सभासदांची संख्या सर्वात जास्त आहे? हा प्रश्न खूपदा एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे, भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे. आणि उत्तर प्रदेशची जी सभासदांची संख्या आहे, विधानसभेतील सभासदांची संख्या आहे, तर सर्वात जास्त आहे मित्रांनो. खूपदा I am P प्रश्न आहे, एक्झाममध्ये येऊ शकतो असा प्रश्न आहे हा. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा आहे, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांनी निवडून निवडणूक लढवण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांनी निवडणूक लढवण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आहे असं विचारलं गेलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे वय पस्तीस वर्ष असणं गरजेचं असते, तेव्हाच राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीसाठी निवडणूक लढवता येते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, स्थानिक स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय कोणत्या सूचीत आहे? स्थानिक स्वराज्य संस्था, आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय ते लक्षात असणं गरजेचं आहे. महानगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत ह्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आहे. ठीक आहे, आणि ह्या कुठल्या सूचीमध्ये येतात तर राज्य सूचीमध्ये याची कार्यप्रणाली येत असते. ठीक आहे, ओके. तर हे झाले I am P, जे काही आपण I am P प्रश्न होते सर्व I am P प्रश्न घेतलेले आहे. आणखी यासंबंधीचे व्हिडिओज मी लवकरात लवकर कव्हर करून देईन. सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. ठीक आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओज आवडत असेल तर लाईक करा आणि तुम्हाला जर I am P तुम्ही जी एक्झाम देणार आहे ती एक परीक्षा देणार आहे, तसेच तुम्हाला दहा पेपर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक दिलेला आहे, डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ओपन करा आणि ते पेपर सोडवा, तुम्हाला भरपूर फायदा होईल. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.